येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी 21 जागेसाठी तब्बल 70 उमेदवारी अर्ज राहिलेले आहेत. विशेष म्हणजे ही निवडणूक आता तिरंगी होणार असून या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. विशेषतः सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये नामनिर्देश जी यादी आहे माझ्यासमोर आलेली आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे. पहिला म्हणजे व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक 1 कराड, यामध्ये शामराव पांडुरंग पाटील म्हणजेच बाळासाहेब पाटील, संजय किसन चव्हाण, राजेंद्र बाळासाहेब माने, अण्णासो रामराव पाटील आणि संदीप यशवंत पाटील या 5 जणांचे उमेदवारी अर्ज दाखल आहेत, म्हणजे गट क्रमांक 1 कराडमधून. आता गट क्रमांक 2 तळबीड, यामधून राजेंद्र दत्तात्रय जाधव तासवडे, बाळासो नामदेव माने चरेगाव, संभाजी शंकर साळवे मुंढे, सुरेश नानासो माने चरेगाव, भास्कर अण्णाजी पवार वाघगाव, बाबुराव जगन्नाथ पवार बेलवडे हवेली. अशा पद्धतीनं तळबीड गटात एकूण 6 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तिसरा गट क्रमांक आहे तो म्हणजे उमरज. उमरज गटातून अजित नाथाजीराव जाधव उमरज, संपतराव गणपतराव जाधव उमरज, सुरेश बाजीराव पाटील पाल, सिद्धार्थ शिवाजीराव भोसले पेरले, संजय बापूसो गोरे पाल, विजय दादासो निकम इंदोली, जयंत धनाजीराव जाधव उमरज, जयसिंग महादेव चव्हाण पेरले, युवराज संपतराव खांबे पेरले असे उमरज गटातून एकूण 9 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आता गट क्रमांक 4 कोपर्डे हवेली. कोपर्डे हवेलीमध्ये राजन शंकर पाटील शिरवडे, भिकू विठोबा पिसाळ करवडी, भरत विठ्ठल चव्हाण कोपर्डे हवेली, दिनकर शंकर पिसाळ करवडी, सुनील ज्ञानदेव जगदाळे शिरवडे, नेताजी रामचंद्र चव्हाण कोपर्डे हवेली, राजेंद्र भगवान पाटील पार्ले, सुभाष ज्ञानदेव चव्हाण कोपर्डे हवेली, आबासो आनंदराव चव्हाण शहापूर, सुरेंद्र पांडुरंग पवार कराड, श्रीकांत माधवराव जाधव गोवारे, निवास आत्माराम थोरात नडशी असे कोपर्डे हवेली गटातून एकूण 12 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत.
यानंतरचा गट क्रमांक 5, मसूर. मसूर गटातून संतोष शिदोजीराव घारगे, वडगाव जयरामस्वामी, उदय मानसिंग जगदाळे, मसूर, श्रीमंत किसन कदम, गोरेगाव वांगी, अशोकराव भिकोबा साळुंखे, किवळ, उमाजी बळीराम चव्हाण, कालगाव, प्रमोद भगवान गायकवाड, बेलवाडी, अरविंद निवृत्ती जाधव, पारळी हेळगाव असे मसूर गटातून 8 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. माफ करा, मसूरमधून अजून 3 उमेदवारी अर्ज आहेत. सुहास यादवराव कदम, पुसेसावळी, राजेंद्र रामराव चव्हाण, कालगाव आणि विश्वासराव शिवाजीराव माने, कवठे असे मसूर गटातून एकूण 11 अर्ज दाखल झालेले आहेत. पुढचा म्हणजे गट क्रमांक सभासद गट क्रमांक 6, वाठार किरोली. वाठार किरोलीमधून कांतीलाल बाजीराव भोसले, तारगाव, राजेंद्र कुमार संपतराव मोरे, तारगाव, शंकर पांडुरंग गायकवाड, वाठार किरोली, सुखदेव बापूसो माने, रहिमतपूर, मुरलीधर रंगराव गायकवाड, वाठार किरोली, संजय दत्तात्रय मुळे, वाठार किरोली, संजय जयसिंग माने, रहिमतपूर, राहुल शिवाजी निकम, जयपूर, शंकर दत्तात्रय भोसले, रहिमतपूर आणि लक्ष्मण ज्योतिराम जाधव, किरोली असे वाठार किरोली गटातून 10 उमेदवार अर्ज दाखल झालेले आहेत. पुढचा गट आहे तो म्हणजेच अनुसूचित जाती जमाती राखीवमधून. यामध्ये शामराव पांडुरंग थोरात, हिंगनोळे, दीपक मानसिंग लादे, गोवारे आणि प्रकाश आबा वाघमारे, तळबीड असे 3 उमेदवार दाखल आहेत. त्यानंतरचा गट आहे महिला राखीव. महिला राखीवमधून उषा सुभाष पाटील, हेळगाव, सुवर्णा अधिकराव पवार, वाघाव, सिंधुताई बाजीराव पवार, वाघाव, लक्ष्मी संभाजीराव गायकवाड, वाठार किरोली, नंदा तानाजी यादव, कडेपूर, सिंधुताई दादासो जाधव, पाडळी असे 6 उमेदवार अर्ज महिला राखीवमधून दाखल झालेले आहेत. तर आता इतर मागास प्रवर्ग यामधून विठ्ठल तुकाराम देशमुख, नांदगाव, संजय दत्तात्रय कुंभार, नांदगाव, दिलीप हनुमंत कुंभार, तळबीड आणि अधिकराव पांडुरंग माळी, सुपणे असे 4 उमेदवार अर्ज इतर मागास प्रवर्गातून दाखल झालेले आहेत. पुढचा आणि शेवटचा भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये यामध्ये शंकर लक्ष्मण पवार, शिरवडे, विठ्ठल भिकू सरगर, हिंगनोळे, दिनकर शंकर शिरतोडे, मसूर आणि बाळासो किसन पवार, सुरली असे एकूण 4 उमेदवार अर्ज भटक्या विमुक्तमधून दाखल झालेले आहेत. अशा पद्धतीनं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये 21 जागासाठी एकूण 70 उमेदवार अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत.